नमस्कार मंडळी, चर्चा विथ सानिका. तर आज आपण करूयात फणसाची भाजी. तर त्यासाठी फणस आपल्याला अशा रीतीने चिरून घ्यायचा आहे. चिरलेला फणस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर कुकरमध्ये मीठ, पाणी आणि चिरलेला फणस घालून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा रीतीने आपला शिजलेला फणस तयार आहे. नंतर शिजलेला फणस पाण्यापासून वेगळा करून त्यामध्ये तिखट, मीठ, हळद घालून मिश्रण स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर दुसरीकडे मी कढई तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल, बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि मी रात्री भिजत घातलेली मसूर हे सगळं देऊन फोडणी द्यायची आहे. फोडणी देऊन झाल्यानंतर आपण स्मॅश केलेले मिश्रण त्या फोडणीमध्ये घालायचे आहे. घालून झाल्यानंतर त्यावरती किसलेलं खोबरं घालून आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण घरी ही ट्राय करा. आणि तर चला मग, बाय बाय मंडळी.